प्रभू श्रीराम यांच्या जन्माचे ५ खरे पुरावे. Archaeological evidence of existence of Ram. देशात असे अनेक लोक आहेत जे भगवान श्रीरामांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ते रामायण हे काल्पनिक ग्रंथ मानतात. असे करणारे लोक असे आहेत ज्यांना भारतीय संस्कृती आणि धर्माचा इतिहास नीट माहिती नाही किंवा ते नास्तिक झाले आहेत. अशा लोकांनी इतिहासाचा निष्पक्षपणे अभ्यास केला पाहिजे. आज आम्ही तुम्हाला भगवान श्रीरामांच्या अस्तित्वाचे ५ पुरावे सांगत आहोत. १. श्रीरामांची वंशावळ. वंशावळ फक्त त्या व्यक्तीची आहे जो पृथ्वीवर अस्तित्वात आहे. कोणत्याही काल्पनिक पात्राची वंशावळ आणि वंशजांचा उल्लेख कोणत्याही मजकुरात कधीच केलेला नाही. भगवान रामाचे वंशज अजूनही या पृथ्वीवर आहेत. सर्व सूर्यवंशी श्रीरामांचे पुत्र लव आणि कुश यांच्या वंशातील आहेत. हा एक जिवंत पुरावा आहे. वैवस्वत मनु यांचे १० पुत्र होते. त्यापैकी एक इक्ष्वाकूंच्या कुळातील रघु होते. रामाचा जन्म रघूंच्या काळात झाला. कुश हे राम यांचे पुत्र होते. कुश यांच्या 50व्या पिढीत शल्य होते, जे महाभारताच्या काळात कौरवांच्या वतीने लढले होते. शल्य यांच्या 25व्या पिढीत शाक्य पुत्र शुद्धोधनचे पुत्र होते. सिद्धार्थ नंतर राहुल, प्रसेनजित, शूद्रक, कुलक, सुरथ, सुमित्र होते. जयपूर राजघराण्यातील राणी पद्मिनी आणि त्यांचे कुटुंबीय रामपुत्र कुश यांचे वंशज आहेत. महाराणी पद्मिनी यांनी एका इंग्रजी वाहिनीला सांगितले होते की त्यांचे पती भवानी सिंह हे कुशचे 309वे वंशज होते. वाल्मिकी रामायणातील बालकांडात गुरु वसिष्ठ.